मी टी पाहत होते मुख्यमंत्री एवढे लबाळ बोलत होते एवढा लबाळ बोलणारा देशातला पहिला मुख्यमंत्री देवा भाऊ हो एवढा लबाड बोलतो माणूस काय बोलले का आम्ही आता सोयाबीनचे केंद्र सुरू करतोय आता करतो आणि आता आम्ही प्रस्ताव पाठवला म्हणून भरणे मामाला मी फोन केला लागला नाही म्हटलं मामा थोडसी तर भाजीचा विचार करा ना तुमचा मुख्यमंत्री म्हणतोय आता प्रस्ताव पाठवला केंद्राने दहा लाख टन आम्ही सोयाबीन खरेदी करण्याचा प्रस्ताव आता पाठवला कधी येईल कधी भेटल मग खरेदी कधी सुरू होईल ते पर्यंत सोयाबीन हातून चाललं हो तुमच्या कोणाच नाही झेंडा कोणताही लावा पिवळा लावा हिरवा लावा निळा लावा का हिरवा लावा का भगवा लावा त्याचं आम्हाला काही निंदन नाही रंगाची लढाई नाही आहे झेंडा बनतो ना त्या कापडापासून आणि कापड जो कापूस बनत ना तुम्हाला बाप शेतकरी पिकवत त्याला भाव नाही झेंड्याला भाव आले झेंड्याच्या रंगाने भाव आले पण कापसाले भाव नाही भेटले हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जेपर्यंत तुमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमच्या लढण्यात काही अर्थ नाही लोक कलम सेवी खून करते लिटण्याना पण हजार लोक मरते रे सोयाबीनचं आया ते तेल आयात मेलो ना ते जीएमचं घेतलं तेल आम्हाला सोयाबीन जीएमचं फेरू देत नाही आणि विदेशातलं सोयाबीनचं जीएमचं बियाणं तेल चालतंय आम्हाला ते आम्ही खपून घेतोय तो अमेरिकेवाला ट्रम्प यांच्या छातीवर बसत आणि हे भाऊ नमाज पडते तुमचे तिकडे तिथे जाते कुठे तुमची दादागिरी गे पटेंगे और खटेंगे अरे आज भरणारा शेतकरी हा हिंदू नाही तर काय मुसलमान आहे का तो सगळ्यात जास्त हिंदू आहे आणि तो निवडणुकीच्या वेळेस हिंदू होता आता फक्त काय शेतकरी झालाय नाग वाटाले पाहिजे हो केंद्रात सत्ता तुमची राज्यात सत्ता तुमची आणि मरणाऱ्या शेतकरी सुद्धा भाऊ संख्येने हिंदू आहे रोज मरतय बारा तेरा तेरा चौदा मेल्याशिवाय आत्महत्या केल्याशिवाय या महाराष्ट्राचा दिवस जात नाही आणि तरी सुद्धा आम्ही सोचताय याचा आहे आम्हाला का मी सगळं पाहिलं चौसष्ट हजार कोटी रुपये एकट्या मुंबईला दिले बजेट मधन चौसठ हजार करोड त्या मुंबईचं स्वतःच बजेट आम्ही पाहिलंय तर तेच मला वाटतं एक लाख कोटीच आहे ज्या मुंबईत पहिलेच पैसा आहे जी देशाची आर्थिक राजधानी आहे त्या मुंबईला महाराष्ट्राच्या बजेट मधून चोवीस हजार कोटी जात आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला फक्त पंचवीस हजार कोटी भेटत आहे आम्ही जास्त पण पैसे कमी भेटत कमी पैसे आम्हाला शेतकऱ्याची संख्या जास्त मेहनत आवाज मतदान जास्त आणि आमचा व्यवसाय गुन्हा करायचा आहे एकदा टाकले तर हजारदाणे तयार होतय नफ्यात तर आम्ही राहिले पाहिजे होते पण कंपनीवाला नफ्यात राहत तुम्ही मागच्या वेळेस जर म्हटलं होतं का कर्जमुक्तीच्या वेळेस अजून थोडा अभ्यास बाकी आहे मला वाटतं आपण सगळे म्हणून चार चार पुस्तकं सगळे त्यांना पाठवून देऊ राहिलेल्या पुस्तकातला अभ्यास कमी झाला असं देवाभाऊ दो दोन तीन पुस्तक अधिक घेऊन जा थोडा अधिक अभ्यास करा पण योग्य वेळ कधी येते ते तर सांगा आता कोणत्या वामनाला विचारलं पाहिजे ते तरी सांगा आम्ही आणतोय युपीतला घेऊन येतोय म्हणजे कर्जमाफीचा कोरा कोरा म्हणणारा माणूस आज शब्द बोलायला तयार नाही आणि त्याच्यासाठी ही लढाई आहे हे सगळे गोड बोले लोक या सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळ केलं मी तर सरकारले दोषी देणार नाही आमच्यात दोष आहे म्हणून सरकार दोषी आहे तुम्ही ज्या दिवशी एकत्र व्हाल त्या दिवशी सरकार आम्ही पाहतो एका दिवशी वट्टीवर आल्याशिवाय राहणार नाही एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट